दादा नमस्कार.
ठाणेदार उभा. नमस्कार,
दादा, सर्वात आधी तुम्हाला खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद. तुमचं बी अभिनंदन.
आज मुंबईला आपण एक मस्त बिंजोर बघितली, मैत्रीची एकदम.
मैत्रीपूर्ण लढत होती.
आणि आज आपला गुरु नाशिक express गुरु, ज्याची खूप ओळख आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्याच्यासोबत एक असा देव बैल आहे ज्याला या महाराष्ट्रामध्ये नक्कीच आता आता थोड्या दिवसामध्ये देव मानला जाईल त्या बैलाला सुद्धा.
100%.
आणि आज ती गाडी पालून आपला गुलाल झालाय, काय सांगाल गुलालाविषयी?
ही पूर्ण मैत्रीपूर्ण लढत होती आणि मामांचं आणि आमच्या सरांचं आणि गुरुदेव हॉटेल म्हणजे ऋषभ भाऊ यांचं बोलणं झालं. सचिन शेठ असतील यांच्या नियोजनाखालीच ही गाडी एकदा 2 दिवसापूर्वी नियोजन झालं आणि गाडी पळवली आणि एक शर्यत मैत्रीपूर्ण लढत होती.
ना समोरची गाडी पण खूप चांगली पळाली, कारण आज हिंदकेसरी सर्जा आणि एक देवरुंगचा लक्ष्या खूप चांगला पळतो, मुंबईचा बैल आहे आणि हिंदकेसरी लक्ष घाटावरचा रणजित निंबाळकर सरांचा, त्या गाडीचं पण कौतुक करावं तिथं कमीच आहे. काय सांगाल?
100% ती गाडी पण पळते. आज आमची जीत आहे तर उद्या त्यांची जीत, हार जीत हे चालू असते आणि मैत्रीपूर्ण लढत असते. सर्जा बरोबर बी बैल पळालाय गुरु आणि लक्षा तो बी नाशिकचाच आहे, तो मुंबईला दिले म्हणजे मुंबईच्या घेतलेला आहे.
भिवंडीमध्ये ना नाशिकची बैल खूप आहेत. आज नाशिकचा बैल तुम्ही 2 वर्षापूर्वी हा बैल महेश शेठ पाटील ताराली भिवंडी यांच्या दावणीला उतरलेला
महेश शेठच्या नियोजनाखाली सगळ्यात पहिले गुरु आला होता ना याच्यामध्ये, हा मुंबईमध्ये आला होता.
मुंबईला.
तर तिथं आमच्या थोडं काही कारणास्तव आम्हाला हार पत्कावली, पण आज परत पहिल्यांदा परत आलो आम्ही आणि गुलाल घेतला.
मला वाटतं 2 वर्षानंतर
आणि महेश शेठ हे आमचे घर म्हणजे घरचे संबंध आहे एकदम घरचं एकदम, म्हणजे असं असं समजायचं गुरु त्यांचाच असं समजायचं.
म्हणजे एकदम जवळचं नातं, घरचंच म्हणजे समजा हा बैल त्यांचाच आहे जसं म्हटलं तरी काय हरकत नाही. बरोबर आहे, कारण त्यांना पण ना या खेळामध्ये खूप महत्व आहे. एक नियोजनाचा एक चांगला माणूस सुद्धा ओळखला जातो, त्यांची ओळख आहे. काय सांगाल मग त्यांच्याविषयी अजून?
100. महेश शेठचं म्हणजे स्वभाव एकदम शांत, कधी फोटो नाही काढणार, कधी म्हणजे गुलाल पण नाही लावणार आणि शर्यत एकदम मैत्रीपूर्ण खेळतायचं, म्हणजे कोणी म्हणणार बी नाही का हे महेश शेठ आहे. एकदम शांत स्वभाव आणि एकदम संयमी.
या गाडीला ना आजच्या मुंबईच्या प्रेक्षकांचा इतका प्रेम भेटला ना आणि साथ सुद्धा भेटली, कारण बकासूरची गाडी मागच्या 2-3 अड्ड्यामध्ये गुलाल पडलेला होता बकासूरचा, पण मुंबईची जी प्रेक्षक आहेत त्याच्यावर प्रेम करणारे आहेत ना, त्याही कुठं ना कुठं हार नव्हती मानली. त्यांना माहिती होतं आज नाही तर उद्या आपला बैल हा गुलालात राहील. सोबतीला आज गुरु सुद्धा आला.
100%. नाही, बकासूर म्हणजे एक भाग्यच समजायचं, कारण की गुरु सारख्याला भेटलं आणि पूर्ण एक दोघे भाव सारखे पळाले एकदम जीव मुठीत, म्हणजे सगळ्या यांनी तेव्हाच गाडी पळाली.
नाशिकचा गुरु आणि मुलशीचा बकासूर, तर तुम्हाला अपेक्षा होती का म्हणजे ही गाडी खूप चांगली पळेल?
हो, आम्हाला खूप अपेक्षा म्हणजे 100% गाडी पळणार, त्याच्यामुळं सचिन शेटनी नियोजन केलं होतं.
सचिन शेठचा ना या मुंबईमध्ये खूप नाव आहे नियोजनाचं, म्हणजे एक काय असतो ना तो दाखवून देतो कधी पण.
नाव आहे. आणि सचिन शेठ सुद्धा एकदम शांत स्वभावाचे, कधी म्हणजे असं पुढं नाही करणार, कधी हार जरी झाली तरी असं चिडचिड नाही करणार, जीत जरी झाली तरी गागाट पण नाही.
आता
आता म्हणजे गाडी आमची गुलालाच झाली तरी आम्ही गुलाल इकडे बाजूला येऊन टाकला, पण अजिबात तिकडे सचिन शेठनी कोणाला गागून नाही दिलं. आणि हे शर्यत मैत्रीपूर्ण असते, आज त्यांची हार आहे तर उद्या आमची हार आहे, त्याच्यामुळे एकदम शांततेत आणि एकदम शांत पार झाली.
आपल्या या खेळाला ना म्हणजे एक प्रेमापोटी आपण घेतो आणि ती एक कुठे ना कुठे चांगली गोष्ट आहे. कारण थोडासा पण राग रुसवा केला ना तर या खेळामध्ये आपले संबंध बिघडून जातात, पण त्याच्यामुळे आपला हा खेळ प्रेमापोटीच राहायला पाहिजे.
बिघडून जात आहे 100.
याच्यापुढे काय सांगाल?
नाही नाही, सरांचे आणि आमचे म्हणजे रणजित सरांचे आमचे गुरुदेव हॉटेल म्हणजे ऋषभ भाऊ असेल, आमचे विक्की भाऊ असतील, प्रशांत सर मोगल म्हणजे बैलाचे मालक यांचे असं प्रत्येक म्हणजे यांचं एकमेकाला रोजच फोन असतं. ही शर्यत पूर्ण मैत्रीपूर्णच होती.
बरं, आता मला सांगा ना, गुरु इथं मुंबईमध्ये आज आलाय का काल आलाय?
आज सकाळी आला, 10 वाजता आला.
सकाळी 10 वाजता इथं मुंबईमध्ये.
हा, सकाळी म्हणजे पहाटे आम्ही 6 वाजता घरून निघालो, 10 वाजता इथं आलो.
किती किलोमीटरचा अंतर आहे आपला?
आम्हाला 170-180 किलोमीटर बसतं,
इतकाच अंतर आहे. बैलाला काही म्हणजे त्रास बीस काही झाला नाही ना?
काही त्रास नाही. बैलाला म्हणजे सवय झाली, कारण की बैल पुण्यात पण पळायचा मन्याबरोबर, जावळेकरांचा मन्या,
हिंद केसरी म्हणे
हिंद केसरी मन्याबरोबर बी पळायचा. त्याच्यात पहिला टाइम आला फर्स्ट टाइम, तेव्हा जेसीबीचा मानकरी होता
गुरु बैल आपला.
गुरुबैल.
आणि आता पण ना खूप सारे यांनी बक्षीस मिळवले आहेत घाटावर सुद्धा. माग खूप मोठ्या मोठ्या पैऱ्यां सुद्धा हा पळालेला आहे, काय सांगाल?
हो, मांगडे दात्यांच्या सुंदर म्हणजे सगळ्यात पहिले आम्ही सोन्याबरोबर पळालो, त्याच्यानंतर निंबाळकर सरांच्या सर्जाबरोबर पळालो, मांगडे दात्यांच्या सुंदर बरोबर पळालो, शेवाळे आबा असतील त्यांचा बावऱ्या बरोबर पळालो. आणि आज पहिल्यांदा मुंबईमध्ये बकासूर बरोबर बी पळालो आम्ही.
आणि बकासूर सोबत वरती घाट, तर मला तर वाटतं ही गाडी मग आपल्या 3 फेऱ्यामध्ये पण दिसेल, कारण गाडीला ना खूप गॅस लागलेला खालीपासून
100% पळत, 100%. म्हणजे आमचं खूप दिवसापासून नियोजन होतं हे, पण मग आज जुळून आलं.
जुलून आलं आणि कुठं ना कुठं आज गुलाल पण झाला. आज सचिन शेठ पण नक्कीच आनंदित असतील, कारण आज 3 वेळा ते बकासूर उतरला, पण 3 वेळा त्यांना कुठं ना कुठं हार पत्करावं लागली, पण त्याही कुठं त्यांचा या खचून नाही गेला मन म्हणजे, पण त्याही चौथ्या वेळेला आज आणला बकासूर आणि प्रेक्षकांना दाखवून दिलं की ते नियोजन किती पण वेळा करू शकतात. आणि मुंबईमध्ये भरपूर साऱ्या घाटावरच्या भरपूर साऱ्या बैलांचं नियोजन ना सचिन शेठ घरात नेहमी करतात.
100%. सचिन शेठचा एकदम शांत आणि एकदम संयमी माणूस आहे, एकदम संयमी.
संयमी माणूस म्हटलं तर खरोखर, आणि तुमचा स्वभाव पण खूप चांगला आहे. आज तुम्ही पण मी बघितलं मैदानामध्ये होतं, पब्लिकला पण, पब्लिकने तुम्हाला सुद्धा साथ दाखवली.
100%. आम्ही म्हणजे ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी आम्हाला एकदम साथ असते. म्हणजे जसं बघितलं तर आम्ही ज्याच्या खोट्यावर जातो सगळे तेच बघता. आमचा ग्रुप म्हणजे आमचा खूप मोठा ग्रुप आहे, कोणी हात लावत नाही, सगळे आम्ही बिंदास ज्याच्या खोट्यावर असतो त्याला देऊन टाकतो.
ना मी काय सांगतो, मला वाटतं ना हा बैल एकदा अजून काय मुंबईला येईल असं वाटतं, कारण महेश शेठ पाटील यांच्या दावणीला तुम्ही म्हटलं तर 2 वर्षापूर्वी आलेला, तर नक्कीच काही नियोजन होईल का महेश शेठ यांचा?
आलेलं आलेलं. 100. महेश शेठ आमच्या घरचे संबंध आहे.
नक्कीच.
संबंध
आणि खूप खूप अभिनंदन तुम्हाला आजच्या गुलालासाठी, आणि आपला गुरु असंच गुलालात राहो हीच आपल्या चॅनल करून शुभेच्छा असतील तुम्हाला.
आमच्या नाशिककडून आणि गुरुदेव हॉटेल जय पराजय ग्रुप पूर्ण नाशिकच्या टीम कडून तुम्हाला सुद्धा.
चालेल, धन्यवाद.